पत्रकार जमलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांना माझा अभिनंदन. आपण आपल्याशी बोलण्याचं भाग्य लाभलं हे मी माझा धन्यता मानतो. कुठल्या तरी एका चांगल्या विषयाला प्रसिद्धी मिळावी आणि त्याच्या माध्यमातून काहीतरी चांगलं निर्माण व्हावं या उद्देशानं आज आपल्या सगळ्याला इथं बोलवलं आहे. प्रतिवर्षी भागवताचा सप्ताह किंवा हरिनाम कीर्तनाचा सप्ताह असं एक स्वरूप आज 15वं पुष्प आहे. आणि हे का करायचं तर आई वडिलाच्या स्मरणार्थ. आई वडील वारकरी संप्रदायाचे होते, दोघंही भजन करीत होते, त्यांचा कुठंतरी वारसा आपल्याला लाभला आहे, त्यांच्या ह्याच्यावर आपण मोठे झालोत आणि ह्या मोठेपणाचा त्यांचा मोठेपणा गावा या उद्देशानं आईचं नाव मुक्ताई म्हणून या मंगल कार्यालयाला मुक्ताई नाव दिलं आणि वडिलाची प्रॉपर्टी म्हणून त्यांच्या नावानं हा सप्ताह प्रतिवर्षी करतो आपण. सुरुवातीचे काही असं लक्षात नव्हतं, पण सुरुवातीला भागवत ऐकावं आणि भागवत नेमकं काय समजावं या उद्देशानं घरात भागवत सुरू केलं. मग भागवत ऐकताना एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येकाच्या भागवतामध्ये थोडा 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 असा नाविन्य काहीतरी निघतंय. मग ह्या नाविन्यासाठी दर 3 वर्षाला एक महाराज बदलायचा. असं करीत करीत घराच्या बाहेर भागवत आणलं, बाहेरच्या अंगणामध्ये घ्यायला सुरुवात केली. नंतर मग आता वाढत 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 आता हे आज ह्या स्टेजला आलो. मला कुठंतरी चांगल्या गोष्टीबद्दल नक्कीच आवड आहे, चांगल्या गोष्टीबद्दल. आणि जगात मला असं वाटतं वाद दोनच आहेत, चांगलं आणि वाईट. बाकीचे वाद कोणतेच कामाचे नाहीत. तर ह्या निमित्तानं गेल्या वर्षी आपण एक सप्ताह घेतला, हरिनाम सप्ताह. पण त्या सप्त्याचं वैशिष्ट्य असं ठेवलं होतं की महाराजांनी त्यांच्या मनावरच्या अभंगावर कीर्तन करायचं नाही. अभंगाला आम्ही काय केलं होतं, विषय दिले होते आणि जे विषय दिले त्या विषयानं तुम्ही अभंग शोधा आणि आम्हाला कीर्तन सांगा. म्हणजे वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की उदयोन्मुख महाराज होते, 7 पैकी फक्त 3 महाराजांनी विषयावर कीर्तन केलं.
मग कुठंतरी त्यांना असं म्हणावं लागलं की बाबा तुम्ही आणखीन अभ्यास करा, तुमचा अभ्यास वाढवा, अशा भरत महाराजासारख्या मुरलेल्या महाराजाकडून काहीतरी शिका तुम्ही. तर हे सांगण्यासाठी ती एक प्रयोग केला आम्ही. तर या ह्याच्यामध्ये एक कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं योगीराज महाराज गोसावी एकनाथ महाराजांचे 14वे वंशज, त्यांची भेट झाली. भेट झाल्याच्या नंतर मला असं वाटलं की बाबा त्यांची भाषा, त्यांचे ते अभ्यास ह्या पद्धतीनं मी थोडंसं बाहेर राहून त्यांना म्हणलं, महाराज एखादं भागवत मलाही द्या. अतिशय नम्रपणानं त्यांनी सांगितलं की भागवत हे एक विषय आहे आणि जर मला तुम्ही त्याच विषयावर बोलायला लागले तर नाविन्य काहीच येणार नाही. नाथांचं साहित्य इतकं मोठं आहे की त्याच्यावर आणखीन कुणी प्रकाशच टाकला नाही. तर मला तशी जर तुम्ही संधी उपलब्ध करून दिली तर मी आनंदानं स्वीकारेल. आणि मग मी ह्या त्यांच्या म्हणण्यानुसार एक काम केलं. त्यांनाच विचारलं की मी काय ठेवू, तर म्हणले समग्र साहित्य चिंतन ठेवा, नाथांचं समग्र साहित्य चिंतन. मला सगळ्या विषयाला स्पर्श करता येईल आणि नाथांना किती मोठं साहित्य केलं आहे हे मला सांगता येईल. त्यांच्या कल्पनेनुसार हा 31 पहिला 5 दिवसाचा ठरला होता, पण त्यांच्या बिझी शेड्यूलमुळं आम्हाला ती 3 दिवसावर आणावं लागलं. तर 3 दिवसामध्ये नाथाचं चरित्र पहिलं, दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांच्या साहित्यावर आणि त्यांचा आध्यात्मिक दृष्टिकोन काय होता. नुसतं आपण म्हणतो किंवा अध्यात्म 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 करावं की धर्माबद्दल त्यांचं काय मत आहे ह्या विषयावर त्यांनी त्यांचं मांडणं सांगायचं ठरवलं. आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये समग्र म्हणजे समग्र साहित्यावर त्यांचं विश्लेषण करायचं. हे असा नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यात दोन कीर्तनं ठेवलेत. उदयोन्मुख जे महाराज आहेत होणार आहे, त्याच्यामध्ये जनाबाई कोकाटे आणि आमचे अमोल महाराज गुट्टे ह्या दोघांचं कीर्तन ठेवलं आहे. आणि त्यांना दोघांनाही विषय असे दिले तर की ज्या चरित्रावर कधी तुमचं चिंतन होत नाही पण ते प्रखर आहेत, संत रोहिदासाचं चरित्र आणि संत कबीरदासाचं चरित्र, हे दोन विषय अमोल महाराजाला दिले. आणि जनाबाईला धार्मिक शास्त्रामध्ये म्हणजे आपल्या अध्यात्मशास्त्रात किंवा अध्यात्मामध्ये स्त्री संतांनी काय काय कार्य केले आणि त्या स्त्री संतांच्या कार्याचा तुम्ही उल्लेख करा. आज आपल्याला संतांनी केलेल्या कार्याचे या स्त्री संतांनी केलेल्या कार्याची आपल्याला आता माहितीच नाही. मंडन मिश्र नावाचे एक म्हणजे फार मोठे तत्वज्ञान तत्वे होऊन गेले. त्यांनी सबंध सनातन शास्त्र मोडीत काढले. आदिशंकराचार्याचा जन्म झाला आणि आदिशंकराचार्याने परत ह्या शास्त्राची स्थापना किंवा हे शास्त्र कसे चांगले आहे ते सांगण्यासाठी एक प्रयत्न केला, पण ते मंडन मिश्राला हरवायचं होतं. मंडन मिश्राशी वादविवाद केला आणि मंडन मिश्रानं स्वतःची हार मानली की बाबा ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, शास्त्र हे चांगले आहे, असे संपलं त्यांच्यामधला वादविवादाचा आणि त्या ह्याचा संपला. त्याच्यानंतर मंडन मिश्राची पत्नी म्हणली की बाबा मी त्याची अर्धांगिनी आहे, मी आणखीन हारले नाही, माझ्याशी जेव्हा तुमचा